उत्तर गोव्यातील क्रेन आणि टोईंग व्हॅन मालकांनी पर्वरी-गिरी महामार्गावर आंदोलन करत बेकायदेशीर परराज्यातील ऑपरेटर्स विरुद्ध तीव्र निषेध व्यक्त केला. स्थानिक असोसिएशनच्या सदस्यांनी आरोप केला की बाहेरून आलेले काही ऑपरेटर्स अनधिकृतरित्या टोईंग सेवा देत असून अतिशय कमी दर आकारले जात आहेत. यामुळे नोंदणीकृत स्थानिक व्यवसायांचे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घटत आहे. सरकारनं या प्रश्नाचे कायमस्वरूपी समाधान न केल्यास त्यांचा व्यवसाय आणि उपजीविका धोक्यात येईल अशी भीती व्यक्त केली जात आहे.
हो हेच्योच त्यो गाडयो गुजरात जी गुजरात पासिंग आहा पळय ती हेची आमी धरलेली ती.
नाव वाच कितें बरयला ते.
अरे, किधर से आया? हाँ, ओनर कौन है?
खंयचो तो गांव विचार पयलीं.
गांव गांव कौन सा ओनर का? राजस्थान. ऐकले ना तुम्ही? ही राजस्थानाचो ओनर हांगा हांगा गाडी चलयता.
भायले पांच मिनटांनी पावता.
हा, हे पळय, आनी हे ते बजाज बजाजाचे एरलायन्स सगळे आमचे भायले आहा पळय, हे इन्शुरन्स वाले, त्यो भायल्यो गाडयो कमी रेटीक चलयता पळय.
कितले जाणां आहा पळय आतां. हे हे कंपनी हेंका कामां दिता, भायल्यान गोंयकारांक दिवपाक फाटीं फुडें जाता ही कंपनी.
ह्यो सगळ्यो बंद जाल्ल्यो जाय. हय, ह्यो आमकां दिना, ह्यो आमकां दिना, ह्यो आमकां दिना. हे सगळे हे भायल्यांक.
ताका इसरोन दिता पळय तो गोंयकार काय भायलो आहा तो इसरोन ताका.
राजस्थान से.
ओनर कोण आहा तो पळय आतां इसरोन ताका.
राजस्थान से. यहाँ पे कौन ऑपरेट कर रहा है ये टोविंग सर्विस?
ये अतुल है, अतुल अतुल अतुल.
हाँ, अतुल करके. कहाँ है ओनर, कहाँ है?
वो तो मकान पे है, मकान पे,
हाँ,
राजस्थानाचो ओनर तो कपील
मकान पे,
कहाँ मकान कहाँ है?
आमी आतां ताका सांगला बीएमडब्ल्यू बंद पडल्या हांगासर,
मेरसी में.
मिर्ची में. और यहाँ से ऑपरेट कर रहा है?
तेणे पळय सोमते धाडले साडे चार हजार पडटले.
नहीं, मैं तो वो कोई कंपनी
हाँ
आपय तूं फोटो मारून घाल, व्हायरल जावन.
की गाड़ी है, वो छोड़ना है. कंपनी की है, कंपनी की, कंपनी की गाड़ी है.
हाँ, कंपनी की गाड़ी है कौन सी?
वो तो मेरे को पता नहीं, लोकेशन दिया था मेरे
आरसी बुक दिखा, कंपनी का गाड़ी है तो आरसी बुक दिखा.
लेने लेने के लिए आया?
आरसी बुक निकालो.
हाँ, कंपनी का गाड़ी है तो आरसी बुक दिखा.
को. हाँ.
आरसी बुक के ऊपर कंपनी का नाम रहना चाहिए तो ही गाड़ी चलाने को मिलेगा.
तुम बाहर से इधर आए हो.
तुम राजस्थान से इधर धंधा कर रहा है, हम लोग क्या करने का?
अरे तू मजदूरी करता है, किधर करता है मजदूरी?
मजदूरी बराबर, लेकिन तुम्हारा सेट कर रहा है ना. हे पळय, ही ही जी गाडी आसा पळय, ही गाडी आहा ती राजस्थानाचो ओनर हो हांगा येवन धंदो करता.
ओनर किधर का है?
हें तुमकां पळय लायफ एग्जाम्पल आहे पळय हे. हा, लायफ एग्जाम्पल हे.
तुमको पगार चाहिए तो हम देंगे, हमारे पास काम करो.
हा, आमच्या गांवकार कितें करतले?
चाहिए तुमको काम?
हा, आमी दिता ड्रायव्हरांक वीस पंचवीस हजार पगार आनी हे कितना पेमेंट कितना है तुमको?
हे बारा बारा हजार, बारा बारा हजार.
सोळा हजार पेमेंट है काय?
अरे बारा हजारांक येता ते काम.
और खाना बिना पळय सोळा हजार कशें जातलें म्हाका सांगा, कितें करपाचें आमी? हे पळय लायफ आहा गाडी आतां येयल्या पळय.
ते तूं उलयता तो
ते सगळें बंद जावंक जाय आतां.
सगळें बंद जावंक जाय न्हू, सगळें बंद जावंक जाय, जावकूच जाय न्हू बंद सगळें.
तूं उलयता कितें?
जाल्यार आमचे नवे नवे भुरगे पळय, यंग भुरगे पळय आमचे सगळे, तांकां आवडेन कळ्ळें कितें फुडें तेंचे इशू म्हणजे कितें जाला जाणा, आमी हांगासर एक आमचें एसोसिएशन फॉर्म केलां, North Goa Crane and Towing Owner Association, कळ्ळें न्हू. आनी आमची तीस तारखेर मिटींग जाली.
तीस तारखेर आमची मिटींग जाली. ते मिटिंगेक आमचे सगळे भुरगे आसले. ते मिटिंगेक आमच्यो रेटी फायनल जाल्यो. कमीत ते दोन हजार रुपया, तीन हजार रुपया, बायकीचे हजार तेराशे, व्हडले बायकीचे अशे रेटी फायनल जाल्यो. रेटी फायनल जाल्या उपरांत आमी तशेंच आमच्यो गाडयो दवरल्यो की आमकां एकूय कॉल येवंक ना. तेज्या उपरांत आयज आमची एक मिटींग जाली. ते मिटिंगेक आमी डिसायड केलें की आमी कोणा कोणाच्यो गाडयो चलता भायल्यो बी त्यो पळोवच्यो म्हणून म्हणून आमी रस्त्यार येयले. यो जाल्यार हांगासर आमकां एक कॉल येयलो एम एच क्रेनी हेचो बलेरोचो. तेका आमी भाडें सांगलें चार हजार रुपया, कित्याक ते गाडयेन ऑलरेडी लो लोड आहा, तुमी गाडी पळोवंक शकता ती लोड आसल्यार आमी ताका चार हजार सांगलें की लोड गाडी ती हांगासून करासवाड्या फुडें व्हरोंक जाय. आमी मागीर सांगल्या उपरांत तो मारलो न्ही पैसा बहुत महंगा है. मागीर तेणी कितें केलें, आपूण दुसऱ्या टोईंगवाल्याक फोन केले, गोवा टोईंग पळय, गोवा टोईंग सर्वीस ही गाडी आहा ती महाराष्ट्राचो, तो तेच आहलो आमच्या वांगडा बेश्टो. तेणी ताका खबर आहा रेटी फायनल जाल्या त्यो, तरी पूण आमची जी रेट आहा पळय ती आमी रेट धरून रावले आनी हो पंदराशे रुपयांक ही बलेरो उखलूंक येयलो. म्हणजे हेचें म्हणणें कितें, आमी थंयसरच रावपाचें आनी भायल्यांनी हांगा कमी रेटीन भाडें मारपाचें. आमी कितें करपाचें फुडें म्हाका सांगा. म्हाजो बापायचो धंदो तो आमी टेक ओवर करता. हे सगळे आमचे मेंबर, सगळे ओनर, सगळे सगळे ओनर, तितून ड्रायव्हर.
तुमची जेन्ना मिटींग जाली पळय तेन्ना कितें कितें रेट्स तुमी थारयले टू व्हिलर फोर व्हिलरीक खंय कितें डिस्टंटाचेर मातशें ब्रेकअप दिया आमकां.
दोन हजार रुपया आमी एक कमी ते धा पंदरा किलोमिटर लास्ट बारीक आसता पळय ताका फोर व्हिलर ल्हान म्हणजे एट हंड्रेड झेन मारुती बीन तसल्यो. तीन हजार आमी बलेरो बीन बलेरो बीन मातशे हेवी व्हेकल. आनी टू व्हिलरीच्यो आहा पळय रेगुलर बायकी आहा पळय आमच्यो एक्टिवा बीन ह्यो त्यो हजार रुपया मिनिमम. मागीर तेज्याकून मातशें बुलेट बिलेट आहा पळय ते तेराशे रुपया. मागीर हेवी बायक आहा पळय हेवी बायकी त्यो व्हडल्यो बायकी पांचशे सीसीच्यो ते जावन बावीसशे रुपया रेट थारयली. ह्यो टू व्हिलर टोईंग आमची आहा पळय ती गाडी उबी आहा पळय.
हय, हे तुमी तुमच्या भितर रेटी थारयली.
आमच्या भितर रेट उलयल्यो उलोवन सुद्दां इतके जावन सुद्दां ह्यो आतां भायल्यो गाडयो कमी रेटीन आमी तेच रेट धरून आहा, हे कमी रेटीन मारता भाडें
तुमची जर हजार आहा टू व्हिलर जाल्यार तेंची कितें आहा?
आठशे रुपया सातशे रुपयान सयशे रुपयान मारतात.
सयशे रुपयान ते म्हणजे सारके अर्द्यान ते रेट.
हय सारके अर्दे रेटीन. म्हणजे तांकां फक्त कितें ते क्वॉन्टिटीचेर चलता. दिसाक तेंचे दोन हजार पांच हजार येयले की तेंचे पोटां भरली. तांकां ड्रायव्हर बिवर कांय लागना दिसता, डिजलूय तेंचें आसतलें दिसता. आमकां डिजल आहा, ड्रायव्हर आहा, इन्स्टॉलमेंट आहा.
ते धा मारता हे भाडी नाल्यार आमी एक मारता.
फुडें सरोनी न्हू कितें तरी करुनी फुडें, कित्याक बेश्टे भुरगे बसले मोबायलार रावन कांय फायदो ना. बाबडे वयता थंय सुसायड करतात, कितें कितें करतात. आं.
आमचो धंदो आतां.